नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, चॅनलवरती जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, थंबेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज मी जाणार आहे रायगडला. तर आता रात्रीचे वाजले 3. तर आता आपण भेटू पुन्हा. तर तुम्ही काय ब्लॉग कंटिन्यू करा. चला.
A few moments.
Ganpati Bappa, Chhatrapati Shivaji Maharaj की
जय भवानी,
जय शिवराज, गावदेवी माते की. सो गाईज, तर आता आम्ही घाटात आलो आहे आणि आता रायगड काही तर 2 मिनिटाच्याच अंतरावर आहे. तर आता आपण रायगडला गेल्यावर भेटूच. तर त्या घाटामध्ये घरंसुद्धा आहेत, पाहू शकता. तर चला. सो गाईज, तर आता आम्ही फायनली रायगडला पोचलेलोच आहोत. तर आता आम्ही पायऱ्या चढतो, बाकी आमची फॅमिली पुढे गेली आहे. तर चला आपण पुढे गेल्यावर भेटू. सो गाईज, तर चला बघूयात वरती गेल्यानंतर नक्की काय आहे रायगडवर असं. तर चला बघूयात. बाकी आमची फॅमिली गेले पुढे. तर पाहू शकता आमचे हर्षल दादा कसे नाचतायत, एक सुंदर डान्सर. तर हा आपला धर्तीवरचा स्वर्ग पाहू शकता, हा बघा. तर चला.
कनेक्ट नाही अजून झालं, चल तोपर्यंत वरती चढू. अजून खाली बघू आम्ही.
हो, हे इतक्यात दमली पण. हा बघ, हा आमचा. गाईज, तर आता पायऱ्या संपवून पुढे पायी मार्ग आणि पुढपासून असा सपाट आहे, जास्त पायऱ्या नाही. आता तर बहुतेक आमची सर्वजण दमलीत, सगळी बसली होती. तर आता जाऊयात. रायगडावर दुकानंसुद्धा आहेत. लाल माती.
आमची फॅमिली आलेली आहे. खूप पाठी होती ती, ही तर खूप दमले. हा बघा आमचा दुसरा ब्लॉगर, हा नक्की सपोर्ट करा. तो बघा तो पण पडतोय ब्लॉग करता करता. हे आमचे आजोबा आणि आमची आजी. ही वाहतूक आहे रायगड किल्ल्यावर जे बांधकाम चाललं आहे त्याच्यासाठी केली जाणारी वाहतूक ही गाढवांवरून केली जाते. हे बघा किती गाढवा. हा इकडून असा महादरवाजा आहे. आपला धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच आपला श्रीमान रायगड. इकडं पाण्याचे झरे आहेत. सो गाईज, तर त्या कालामध्ये या खांबावर तोफा लटकवल्या जायच्या असं मला इंटरनेटवरून तरी समजलं आहे. मला प्रथम वाटलं की याच्यावर मल्लखांब वगैरे असेल, पण नाही, तर याच्यावर तोफा लटकवल्या जायच्या. गाईज, हे हत्ती तलाव आहे, तो गाळ काढण्यासाठी तयार केलं होतं त्या कालामध्ये, पाहू शकता. सो गाईज, तर आता आपण शिरकाई मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. तर हे मंदिर आहे असं.
आली पुनवेची रात, पडलं चांदणं.
मर्द मराठी मातीचा छत्रपती सह्याद्री.
सो गाईज, तर आता आपण ह्या बाजूला आलो आहोत. इकडे एक तलाव आणि आता इकडे आलो आहे, तर आता आपण पुढे गेल्यावर बघूयात या नक्की कसल्या इमारती कोणी बांधल्या काय ते बघूयात. तर बघूयात आपण आतमध्ये गेल्यानंतर नक्की आतमध्ये काय आहे. समाधी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, बघूयात.
सो गाईज, तर हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आणि येथेच आपल्या राजाने अखेरचा श्वास घेतला होता. तर पाहू शकता. आणि ही अजून वास्तू तशीच्या तशी आहे, म्हणजे वरचं काही नाही पण खालचं सर्व काही आहे. तर बघा. तर आता आपण धान्याचं कोठार बघायला जाणार आहोत, तर चला बघूयात. सो गाईज, तर हे आहे भाताचं कोठार. त्याच्यामध्ये धान्य ठेवलं जायचं आणि जेव्हा आपल्या मावल्यांना गरज तेव्हा ते दिलं जायचं. आणि प्रत्येक असं तीन आहेत पण त्यांच्या प्रत्येकाचे खोल आहे ना ती वेगवेगळी आहे. आणि हा त्याच्या आजूबाजूचा परिसर तर पाहू शकता. जो विजयस्तंभ आहे त्यामध्ये जाण्यासाठी हा एक भुयारी मार्ग होता आणि तो आम्हालाही पहिले समजला नाही, पण आतमध्ये गेल्यानंतर समजला. तर पुढे गेल्यानंतर पाहू शकता हे असे सगळीकडे असे दरवाजे आहेत आणि ती खूप मोठी इमारत होती, ती सध्या आता पडली आहे. तर हा बाहेरचा आपला नजारा आणि त्याच्याच बाजूला आहे ते म्हणजे एक तलाव. हे बघा, पाहू शकता. सो गाईज, तर आता सर्वजण आम्ही जेवायला बसलो, या जेवायला. तर हा समोर पाहतो इथं आहे विजयस्तंभ आणि त्याच्यावरती अजून 4 काय 5 इमारती होत्या, त्या सध्या कोसळल्यात. तर गाईज, आता आपण जाणार आहोत बाजारपेठ बघायला. तर बघूयात आपण बाजारपेठ, तर चला जाऊयात. सो गाईज, तर ही आहे बाजारपेठ. बाजारपेठमध्ये आपण एंट्री केली आहे. पहिले बाजारपेठ खूप उंच होती आणि लांब तर अजूनही आहेच, ती तशीच्या तशी आहे, फक्त वरचा भाग तुटला एवढाच. आणि आता तुम्ही रायगडला जर का फिरायचं, जर का तुम्हाला ठिकाणं माहिती नसेल तर तुम्ही गाईडसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण ह्या बाजारपेठमधल्या एका खोलीमध्ये जाऊन बघूयात नक्की एवढं बाजारपेठमध्ये नक्की आहे तरी काय. तर बघूयात. हा इकडे आहे छोट्या छोट्या रूम आहेत आणि हा पाठचा भाग सर्व तुटला आणि शौचकूप वगैरे आहेत अजून खोल्यांमध्ये. तर चला बघूयात अजून पुढं पुढं काय तर. चला, पण खालचा पाय आहे तो अजून तसा. खूप मोठी अशी बाजारपेठ आहे. आमची फॅमिली सगळी पुढे चालली आहे. तर आपण आता बघूयात. बाजारपेठ म्हणजे आता तशी बघायला तर खूप मोठी होती, ती आता पडली आहे. तर आता आपण जाऊ जगदीश्वराचं मंदिर बघायला. चला. सो गाईज, तर हा आहे जगदीश्वराच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग तशी पायवाटच आहे, पायऱ्या काहीच नाहीत. आणि तुम्हाला तिथे खायला दुकानंसुद्धा आहेत. आणि ते समोर पाहताय ते आहे जगदीश्वराचं मंदिर. तर आता आपण जगदीश्वराच्या मंदिरात आलोच आहोत. तर प्रथम पायरीला नमस्कार करून चला पुढे जाऊयात. आणि समोर पाहताय ते आहे आपल्या जगदीश्वराचं मंदिर. आणि आम्हाला वाटलं असेल की असं जास्त पब्लिक नाही, पण होती, आपला रायगड बघण्यासाठी होती पब्लिक. तर पुढं गेल्यानंतर बघूयाच नक्की पुढं मंदिरात काय आहे, काय वस्तू कसल्या काय, चला बघूयात. हे बघा आमची फॅमिली. तर हा आहे जगदीश्वराचा नंदी, जो अजूनही साक्षी आहे की ही लढाई धर्माचीच होती. तर पाहू शकता हा आहे जगदीश्वराचा नंदी. आणि आता आपण प्रथम जगदीश्वराच्या नंदीचं दर्शन करून पुढं मंदिरात जाऊयात. तर चला. सो गाईज, तर आता आपण समोर पाहतोय तो आहे हनुमंतराया. तर हनुमंतरायाचं आपण दर्शन घेऊयात. आणि आता आपण आलोय जगदीश्वराच्या मंदिराच्या आत आणि समोर आहे ते आपल्या महादेवाची पिंड, तर दर्शन करून घ्या. आणि हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या इथे असलेला वाघ्या कुत्रा. तर चला, तर ही आहे महाराजांची समाधी, पाहू शकता. आणि तेथेच असलेला हा एक शिलालेख, तर बघू शकता त्याच्यावर काय लिहिलंय ते कमेंटमध्ये. आता आपण जाणार आहोत टकमक टोकाकडे. तर हा आहे टकमक टोकाकडे जाण्याचा रस्ता. ही आमची फॅमिली. तर टकमक टोकाकडे गेल्यानंतर आपण भेटूच, तर तोपर्यंत bye bye.
A few moments later.
तर गाईज, आता आपण टकमक टोकाजवळ आलोच. तर हा इकडे आपला रायगड किल्ला सगळा आपला फिरून झाला आहे. आता लास्ट आलं आहे आपलं टकमक टोक. तर बघूया टकमक टोकाचा सीन कसा वाटतोय आपल्याला, टकमक टोका कसं वाटतंय आपल्याला. हा आहे टकमक टोकाजवळूनचा सीन. सो गाईज, तर आपला रायगड पूर्ण फिरून झालेला आहे. तर आता आपण खाली उतरतो. तर आपण आता बघू आता पुढं गेल्यानंतर घरी काय होतं ते. तर चला.